त्या मुजोर प्रशासनाविरुद्ध शिक्षक, आमदार, त्यानंतर माजी विद्यार्थी आज इथे आले होते. त्या सगळ्यांनी जय महाराष्ट्राशी बोलणं केलं, परंतु ज्यावेळेस स्वतः आमदार हे त्या शिक्षकांना भेटायला गेले, गेट बंद केलं होतं आणि ही लोकशाही आहे की हुकुमशाही असा अनुभव मला आता इथे आला. आपण काय सांगाल या संदर्भात?
आताच आम्ही शिक्षकांची भेट घेतली. शिक्षक हे गेटच्या आतमध्ये होते आणि आम्ही गेटच्या बाहेर होतो. म्हणजे शिक्षकांनी गेटच्या बाहेर सुद्धा यायचं नाही. शिक्षकांनी एका वर्गखोलीत त्यांना डांबून ठेवलं आहे. त्यांनी टॉयलेटच्या व्यतिरिक्त कुठेही जायचं नाही. ही हुकुमशाहीच आहे आणि या हुकुमशाहीच्या विरोधात आम्ही या ठिकाणी आज त्यांनी जे आंदोलन पुकारले त्या आंदोलनासाठी आम्ही या ठिकाणी आलो आणि संपूर्ण आमच्या संघटनांचा, या ठिकाणच्या राजकीय पदाधिकाऱ्यांचा, माजी विद्यार्थ्यांचा, या सर्व शिक्षकांना पाठिंबा आहे. ज्या ज्या काही समस्या शिक्षकांसंदर्भात त्यांनी केल्या आहेत, अक्षरशः महिलांवर सुद्धा त्यांनी या ठिकाणी अन्याय केला आहे, दिव्यांगावर अन्याय केला आहे, अनुदानित बरोबर विना तत्वाच्या शिक्षणावर अन्याय केला आहे. या सगळ्या अन्यायाच्या विरोधात आम्ही निश्चितपणे राज्य शासनाकडे ही त्यांची दाद मांडून या सगळ्या शिक्षकांना मी न्याय मिळवून देऊ आणि प्रशासक नेमण्याची या ठिकाणी मी विनंती शासनाला करणार आहोत.
नक्कीच ज्या पद्धतीने आज हा जो आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे हे किती दिवसात होईल आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आपण निवेदन द्यायला आता चाललेला आहात, ही समस्या कधी मिटणार? कारण की अनेक वर्षापासून ही विद्यार्थ्यांची सुद्धा एक वेगळ्या समस्या फीच्या वगैरे, त्या कशा सॉल्व्ह करणार आहात?
तात्काळ समस्या सोडवण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. कालच मी सीएम साहेबांना भेटलोय आणि आज डीसीएम साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला बोलवले आहे. त्यांच्याशी बोलून लवकरात लवकर या शिक्षकांना न्याय मिळवून देण्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे.
नक्कीच आपल्यासोबत शशिकांत कांबळे आहेत. शशिकांत कांबळेजी, आपण पण इथे विद्यार्थी असलेले आहात आणि तुमचे मित्र मंडळी इथे विद्यार्थी होते. आज कशा प्रकारे तुम्ही हे आंदोलन पाहता?
सन्माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर इथे उपस्थित आहेत. रवींद्र चव्हाण साहेबांचं काल चंद्रकांतदादा पाटील साहेबांशी, मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालेलं आहे. या कॉलेजच्या ट्रस्टींची पूर्वीपासून दादागिरी आहेच, पूर्वीपासून दादागिरी करणारी ट्रस्टी आहे आणि त्यामुळे शिक्षक वैतागलेले आहेत, कर्मचारी वैतागलेले आहेत, सगळे स्टाफ वैतागलेले आहेत. पालकांना भिडीस पिडीस करणं, बाउन्सर ठेवलं तो कॉलेजमध्ये, कॉलेजमध्ये बाउन्सर असतात का? कॉलेज हे शिक्षण देणारे घर आहे, ते समाज घडवणारं घर आहे, तिथे बाउन्सर वगैरेची काय गरज आहे? आणि इथली मनमानी कधीही भारतीय जनता पार्टी असेल किंवा महायुतीचे घटक असतील किंवा आमदार साहेब असतील, हे कोणी आम्ही चालू देणार नाही. आणि आता जी त्यांनी विना अनुदानित करण्याचा ठराव केला आहे, उपसंचालकाकडे पत्र पाठवलं आणि त्यांनी स्पष्ट शब्दात उपसंचालकांनी सांगितले की हे ठराव मान्य होणार नाही, कारण शिक्षण क्षेत्रामध्ये अशी तरतूदच नाही. एखादी जर अनुदानित कॉलेज असेल तर ती विना अनुदानित करावं अशी तरतूद नसल्यामुळं हे होणार नाही. पण यांची जी मानसिकता आहे ती अतिशय चुकीची मानसिकता आहे. ही मानसिकता हाणून पाडण्यासाठी आम्ही सगळेजण इथे उपस्थित आहोत. आणि माझं शिक्षकांनाही माझं विनंती आहे की महाराष्ट्र सरकार तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. आपण आंदोलन करताय ते थोडंसं स्थगित करून किंवा विचार विनिमय करून, आमदार साहेबांची विचार विनिमय करून पुढील वाटचाली ठरवाव्या.
नक्कीच माझे विद्यार्थी असतील किंवा शिक्षक असेल किंवा शिक्षकांचे प्रश्न असेल, विद्यार्थ्यांचे प्रश्न असेल, चाळीस वर्ष जुनं असलेलं हे कॉलेज सांस्कृतिक शहरात आहे. सांस्कृतिक शहरात जर असा प्रकार होत असेल तर कुठेतरी हे लज्जास्पद आहे. त्याकरताच आता इथे महायुतीचे घटक सर्व पक्ष इथं आलेले आहेत, आमदार इथं आलेले आहेत. आता मात्र शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांचा प्रश्न या मुजोर प्रशासनाविरुद्ध कशा प्रकारची प्रशासन कारवाई करेल हे पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट शंकर जाधव स्वामी, किशोर पगारे, Jai Maharashtra News, Dombivli.